राज्यातील मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी आणि स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी महायुती सरकारने लेक लाडकी योजनेची घोषणा केली आहे. असं म्हणतात की कोणत्याही राज्याचा विकास साधायचा असेल तर त्या राज्यातील महिलांना शिक्षित करणं गरजेचं असतं. हीच बाब लक्षात घेत आपल्या महायुती सरकारनं महिला विकासावर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. ह्याचाच एक भाग म्हणजे लेक लाडकी योजना. राज्यात मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणं, मुलींच्या शिक्षणास चालना देणं, मुलींचा मृत्यूदर कमी करणं, बालविवाह रोखणं, मुलींना अधिकाधिक सक्षम करण्यासाठी महायुती सरकारनं ही योजना सुरू केली आहे. 1 एप्रिल 2023 नंतर जन्मणाऱ्या मुलींना ह्या योजनेचा लाभ मिळेल. या योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात जन्मलेल्या मुलीला जन्म झाल्यावर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये, सहावीत गेल्यावर 7,000 रुपये, 11वीत 8,000 तर 18 वर्ष पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये देण्यात येणार आहेत. महायुती सरकारकडून प्रत्येक मुलीला एकूण 1,01,000 रुपयांची मदत करण्यात येणार आहे. राज्यातील मुलींना आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर खंबीर साथ देण्याचा प्रयत्न महायुती सरकारकडून करण्यात येतोय.